नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक स्माईल आपल्यासाठी, एक स्माईल बाबांसाठी, एक स्माईल युनिवर्ससाठी आणि एक स्वतःसाठी, एक ताईसाठी देऊन व्हिडिओ पाहायला सुरुवात करा. कोणत्याही प्रकारे ताईचा व्हिडिओ पाहताना चेहऱ्यावरची स्माईल नाही गेली पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. त्याचंच पुण्य मला लागेल की तुम्ही सगळे हसत आहात. तर आज आहे कालभैरव अष्टमी. आपण बरेच सारे उपायसुद्धा पाहिले, तरीसुद्धा एकदा आजच्या दिवसात अजून आपण काय काय मिळवू शकतो ह्याची माहिती आपण बघूया. कालभैरव कोण आहे? तर महादेवांचंच अकराळ विक्राळ रूप आहे. त्यामुळं जे शांतीच्या मार्गानं चालतात ते आपण जे महादेवाचे भक्त असतो ते महादेवाचे भक्त असतो, आणि जे लोक तांत्रिक काम करतात त्यांना कालभैरव हा त्यांचं दैवत असतं किंवा कालभैरव या गोष्टीसाठी अतिशय प्रसिद्ध आहेत. आता कालभैरव कुठनं निर्माण झाले, काय निर्माण झाले याच्या बहुतेक माझ्या साऱ्या गोष्टी तुम्हाला सांगून झाल्या असतील. तर आज काय करायचं म्हणजे आपल्यावरची दुःख, दारिद्र्य, कष्ट, आरोग्य जे काही आपल्याला पाहिजे ते आता देवळात जाऊन जे करायचं आहे, ज्यांना भैरवनाथाचं देऊळ नाही मिळणार त्यांनी महादेवाच्या देवळात केले उपाय तरीही चालतील, फक्त घरात करू नका. कालभैरवाच्या देवळात करा, भैरवनाथाच्या देवळात करा, अगर महादेवाच्या देवळात करा. भैरवनाथ खरं तर वेगळे येतात, पण तरी पण एक आपलं नाही का, आई नाही तर मावशी असं म्हणून तुम्ही केलं तरी चालेल, नाही तर महादेवाच्या देवळात उपाय करणं अतिशय योग्य आहे. आता ज्या घरामध्ये आजारपण आहेत की सारखी वर्षभर कुणी ना कुणी, भले ती म्हातारी माणसं असू दे, नाही तर लहान मुलं असू दे, नाही तर आपण असू दे, दर कायमचीच आजारपणं तुमच्या घरामध्ये आहेत, तर आज एक सगळं त्याला कव्हर असतं, जटावाला जो नारळ असतो तो घ्या, झाडावरनं तोडलेला नाही, जो आपण ओटीमध्ये घालतो तो नारळ, तो नारळ घ्या, त्याच्यावर अष्टगंधानं स्वस्तिक काढा, त्याच्यावर अष्टगंधानं स्वस्तिक काढा, खाली एक वर किंवा खाली एक त्रिशूळ काढा आणि ओम काढा. म्हणजे त्रिशक्ती आपल्याला त्याच्यावर अष्टगंधानं काढायची आहे. ओम, स्वस्तिक आणि त्रिशूळ हे काढा. घरातल्या कुठल्याही मोठ्या व्यक्तीनं, पुरुष असू दे स्त्री असू दे, जे कुणी घरातलं मोठं आहे त्यांनी आपल्या किचनपासनं किंवा देवघरापासनं सुरुवात करून अखंड जेवढा आपल्या घराचा एरिया आहे त्याच्या सर्व कोपऱ्यातनं तो नारळ फिरवून आणायचा, त्याच्यावर कापूर वगैरे लावायचा नाहीये. शांतपणाने कालभैरवाचा मंत्राचा जप करायचा. येत नसेल तर कालभैरवाष्टक मोबाईलवर लावून ठेवा आणि तो नारळ घरभर फिरवा.
त्यानंतर हॉलमध्ये किंवा जिथं बाहेरनं आपण आता जाणार आहे त्या ठिकाणी घरातल्या सगळ्या माणसांना उभं करा आणि सगळ्यांच्या डोक्यावरून 7-7 वेळा एकच नारळ ज्यांच्या व्यक्तीच्या हातात आहे त्यांनी तो उतरवा. परत स्वतःच्या डोक्यावरनं स्वतः 7 वेळा घड्याळाच्या उलट्या दिशेनं उतरवा आणि तो नारळ कुठंही मागं न वळून बघता सुनसान ठिकाणी, 4 रस्ते फुटतात तिथं, 3 रस्ते फुटतात तिथं अथवा पाण्यामध्ये आणि अजून त्याहून चांगलं स्मशानभूमीमध्ये, यापैकी जे काही तुम्हाला मिळेल त्या ठिकाणी तो नारळ सोडून द्या. मागं फिरून बघू नका. घरी या, हातपाय तोंड धुवा. बाबांची उदी असेल, महाराजांची उदी असेल, कुठलीही उदी तुमच्या घरात असेल ती घरात सगळ्यांनी लावून घ्या. विश्वास ठेवा, जर तुमच्या घरात आत्ता 90% आजारपण चालू असतील तर या उपायानं 21 दिवसाच्या आतमध्ये भरपूर आजारपण तुमची कमी होतील, औषधं लागू पडतील तुम्हाला खाल्लेली आणि तुम्ही बरे व्हायला सुरुवात व्हाल. तर हा छोटासा उपाय आज जरूर करा. त्याचप्रमाणे जर तुम्हाला नोकरी धंद्यामध्ये, हे झालं आजारपणाचं आपलं, नोकरी धंद्यामध्ये उन्नती होतच नाहीये, होतच नाहीये असं जर वाटत असेल, कष्ट केले, काही केलं तरी सुद्धा धंदा मनासारखा होत नाहीये असं वाटत असेल तर आपल्या शॉपवर जो सुरमा मिळतो त्याची एकतर बाटली मिळते किंवा तुकडे स्वरूपात मिळतात. आता तुकडे स्वरूपात शक्यतो आमच्या इथं तर मिळत नाही, पण मिळत जिथं असतील त्यांनी सुरमा जो डोळ्यामध्ये घालतात तो तुकडे स्वरूपात अथवा बॉटल ही आपल्या दुकानामध्ये न्यायची आहे. दुकानाच्या दोन्ही शटरच्या बाजूला थोडं थोडं गंगाजल शिंपडायचं आहे, त्याच्यावर थोडी थोडी हळद घालायची आहे, म्हणजे तिथला वास पहिल्यांदा क्लिअर होईल, निगेटिव्ह एनर्जी आत येणार नाहीत आणि मग तुमचा केलेला उपाय सक्सेस होईल. त्यानंतर तो जी तुम्ही सुरम्याची वडी घ्याल किंवा बाटली घ्याल ती सुद्धा आत्ता जसं मी सांगितलं त्याचप्रमाणे संपूर्ण दुकानामध्ये फिरवा किंवा जर तुमचे रॅक्स असतील काय असतील तर त्याच्यावरनं उलट्या दिशेनं 7 वेळा उतरवा, दुकानाच्या दारावरनं 7 वेळा उतरवा. तुम्ही ज्या चेअरमध्ये बसतात, बैठकीमध्ये बसता तिथली सुद्धा तुम्ही निगेटिव्ह एनर्जी सुरम्यानं काढा आणि तो सुरमा कुठंतरी सुनसान ठिकाणी जमिनीमध्ये पुरा. एकमेव उपाय आहे हा आजच्या दिवशी करायचा धंदा व्यापार चालण्यासाठी. आता विषय राहिला सगळ्यात महत्त्वाचा असतं आपला आजारपण, दुसरा पैसा आणि तिसरी आपली संतती. तर जर संतती आपली बिघडलेली असेल, जर काही व्यसन लागलं असेल, जर ऐकत नसतील, फोन बघत असतील किंवा अभ्यास करत नसतील, अशा अनेक मुलांच्या ज्या तक्रारी आहेत त्याच्यावर एकच उपाय आजच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे.
कालभैरव अष्टक हे लावायचंच आहे. शक्य तितक्या मुलांना कालभैरवाच्या देवळामध्ये नेऊन आणा आणि जर शक्य नसेल, बऱ्याच ठिकाणी कालभैरव जयंती केली जाते, त्याचा सुंठवडा मिळतो, तो आपल्या मुलांना खाऊ घाला. जर हे काहीच तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही घरामध्ये सुंठवडा तयार करा. सुंठवडा म्हणजे माहीत आहे सगळ्यांना, वाळलेलं आलं असतं किंवा मग सुंठेची पावडर मिळते, त्यामध्ये थोडीशी साखर घालायची, मिक्सरमध्ये फिरवायचं आणि तो सुंठवडा काळभैरवाच्या जन्मानंतर वाटला जातो. मग तो तुम्हाला तिथं नाही मिळाला देवळात मुलांना खाऊ घालायला, तर मग तुम्ही घरामध्ये तयार करा, देवळात नेऊन त्याचा नैवेद्य दाखवा किंवा महादेवाच्या देवळात नेऊन त्याचा नैवेद्य दाखवा आणि ते आपल्या बिघडलेल्या संततीला, त्रास देणाऱ्या संततीला तो सुंठवडा खायला घाला. आणि हा 21 दिवसाचा पिरियड असाच चालू ठेवा. करतानाच तो काय सुंठवडा मुलं काही पोटभर खात नाहीत, एक चिमट त्यांच्या जिभेवर ठेवायची आपल्याला, तर ते करा. जर एखादं मूल ह्याच्यातलं ऐकतच नसेल, एखादं मूल ड्रिंक करतंय, दारू पितंय, ते ऐकत नाही आहे आपल्याला, तर त्याला पाण्यातनं, जेवणातनं, कशातनं पण, नॉनव्हेज सोडून कशातनं पण ते थोडंसं त्यांना चारा सुंठवडा. सुंठवडा हा ह्याचं कधीतरी मी आलं म्हणजे काय किंवा काय ह्याचं कधीतरी एखादी गोष्ट तुम्हाला नक्की सांगेल, पण आत्ता हा उपाय करणं अतिशय गरजेचं आहे. या 3 दिवसामध्ये मागं सांगितलेले उपाय, हे उपाय यातलं काही ना काही आजच्या दिवशी करा, म्हणजे कालभैरवाचे आशीर्वाद आपल्या पाठीशी राहतील. अगदीच ज्यांना काहीच जमणार नाही त्यांनी कालभैरव अष्टक मोबाईलला लावून तरी जरूर ऐका, दिवसभर लावून ठेवा, जेवढ्या वेळा शक्य आहे तेवढ्या वेळा कालभैरव अष्टक म्हणा, तरी सुद्धा तुम्हाला युनिव्हर्स ती पावर देईल. कारण युनिव्हर्स म्हणजे कोण आहे, तर युनिव्हर्स म्हणजेच महादेव आहेत, त्यामुळे ती पावर तुम्हाला देईल आणि तुमच्या आयुष्यातले दुःख कष्ट हे सगळं कमी होईल. तर चला आता सांगते तुम्हाला की राशी ब्रेसलेट प्रत्येकानं घ्या. मी कधी तुम्हाला घ्या म्हणत नाही, पण मला माहीत आहे की 12 महिने तुमचे कसे जाणार आहेत. मी अंकाप्रमाणे, मी राशीप्रमाणे, मी प्रत्येक नक्षत्राप्रमाणे, प्रत्येक ग्रहाप्रमाणे हे राशी ब्रेसलेट अतिशय अभ्यासपूर्वक बनवलेलं आहे. मी त्याचे फोटोसुद्धा कुठं रिव्हील केलेले नाही आहेत, त्यासाठी की माझ्या माणसांना फक्त त्याचं व्यवस्थित हे मिळावं, कारण कुणीतरी बघणार, त्याची कॉपी करणार, तसं बनवणार, पण ते ग्रीड काय आहेत, कशासाठी बनवलेत ह्याची अक्कल कुणाला नसणार, म्हणून मी फोटोसुद्धा शेअर केलेले नाही आहेत. ज्यांचा विश्वास आहे त्या सर्वांनी राशी ब्रेसलेट घेतले आहेत. कुणी राहिले असाल तर 10 तारखेपर्यंत तुम्हाला बुकिंग करायचं आहे. या नंबरवरती माझ्याशी बोला. उशिरा थोडासा रिस्पॉन्स तुम्हाला मिळू शकतो का, तर मी एकटी काम करत असते, पण मी तुम्हाला रिस्पॉन्स जरूर देईल. किंवा या नंबरच्या स्टेटसला सगळी माहिती तुम्हाला मिळत असते, आज काय ऑफर आहे, ब्रेसलेटचे दर सगळं मिळत असतं, तर स्टेटस जरूर चेक करा. ज्यांची नावं सेव्ह नाही आहेत त्यांनी सांगा, ताई माझं नाव सेव्ह करा, म्हणजे उद्यापासूनचे स्टेटस तुम्हाला दिसतील. आता त्याचप्रमाणे सारिका लाईफस्टाईलला लवकरच आपण लाईव्ह चालू करणार आहोत. तर लाईव्हमध्ये भाग घ्यायचा असेल तर काय करायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला तिथं स्टेटसवर सांगणार आहे. धमाकेदार लाईव्ह आपला चालू होणार आहे. पैठणीपासनं बनारसी शालूपर्यंत सर्व व्हरायटी, ते घरात वापरायच्या साडीपर्यंत, ते द्यायच्या घ्यायच्या साडीपर्यंत अखंड सर्व आपल्याकडं आहे. अगदी लहान सहान लग्न जर तुमचं असेल तर त्यासाठी नवरीला शालूसुद्धा आपल्याकडं मिळणार आहे. एवढ्या व्हरायटी, तेवढ्याच व्हरायटी कॉस्मेटिकच्या, तेवढ्याच व्हरायटी सगळ्यांना प्रिय असणारा कोरियन ब्रँड ह्याच्यासुद्धा व्हरायटी मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. ते म्हणजे दुपारी 2 वाजता सारिका लाईफस्टाईलला. आज नाही, जेव्हा यायचं तेव्हा आधी सांगितलं जाईल तुम्हाला की आजपासनं लाईव्ह चालू आहे ते. पण यामध्ये भाग घ्यायचा असेल तर काय करावं लागेल हे या नंबरती वरती येऊन चौकशी करा, म्हणजे आपण लवकरात लवकर लाईव्ह चालू करूया. राशीचं ब्रेसलेट जरूर घ्या. त्याचप्रमाणे दिवाळीमध्ये ज्यांच्याकडं पैसे नव्हते, मोठी पोटली छोटी पोटली घ्यायचे राहिला होतात, तर मार्गशीर्षातल्या चारी गुरुवारी तुम्ही या पोटलीचं पूजन परत करू शकता, बुकिंग करू शकता. तर एक मार्गशीर्ष महिना अजून असाच चालू आहे आपला पोटलीसाठी, का तर खूप जणांचं म्हणणं आहे ताई पाहिजे पाहिजे पाहिजे, म्हणून मी आणखीन ठेवत आहे तुम्हाला. मार्गशीर्ष महिना पूर्ण तुम्ही मोठी पोटली छोटी पोटली बुकिंग करू शकता. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. एस ज्योतिष कट्टाचा आठवड्याचा व्हिडिओ जरूर बघा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.